राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पहिलीच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. सर्व जिल्ह्यांचे नुकसानीचे पंचनामे अहवाल सादर. राज्यातील तेहतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचे वाटप होणार, शासन निर्णय आला. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आज पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारने या ठिकाणी मान्यता दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता आज कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना पालकमंत्री अजित पवार यांच्याकडून दिवाळी भेट, पाचशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता सरकारच्या माध्यमातून पाचशे सत्याहत्तर कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं असून अखेरकार आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना नव्वद कोटींची पीक विमा रक्कम वाटप, जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून आता सिंधुदुर्ग देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात. डीबीटी पोर्टलद्वारे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या थेट बँकेच्या खात्यावरती मदत वितरित होणार, जिल्हाधिकारी यांची माहिती. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. धनधान्य कृषी योजनेमुळे तयार होणार नऊ जिल्ह्यांचे आराखडे, नीती आयोग थेट घेणार योजनेच्या कामकाजाचा आढावा, कृषी विभागाच्या सूत्रांची माहिती. ऐन दिवाळीमध्ये पावसाची हजेरी, शेतकरी चिंतेमध्ये. सोयाबीन, भुईमुग, टोमॅटो, भात, नागली, वरे पिकांचे होणार नुकसान, शेतकरी संकटामध्ये. ऐन दिवाळीमध्ये आता पावसाची शक्यता आहे. कर्जमुक्ती योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना लाभ द्या, उच्च न्यायालयाचे सरकारला आदेश. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, पाचेगाव येथील शेतकऱ्यांना दिलासा.
अंतरवालीच्या दरिंदे पाटलाने ओबीसी मराठ्यांमध्ये अंतर पाडलं, भुजबळांचा तुफान हल्लाबोल, मंत्री विखे पाटील यांच्यावरती देखील सडकून टीका. शेतकऱ्यांसाठी मैदानामध्ये उद्धव ठाकरे यांचा सरकारविरोधामध्ये एल्गार, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्यामध्ये यावी अशी मागणी. शेतकऱ्यांना मोकळ्या हातांनी मदत करण्याची सरकारची दानत नाही, शेतकऱ्यांच्या मदतीवरून शरद पवार यांची सरकारवरती जोरदार टीका. कोकणमध्ये महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये ढगाळ वातावरण, उन्हाचा चटका आणि उकाडा या ठिकाणी पाहायला मिळत असतानाच आता राज्यामध्ये या ठिकाणी आता पावसाची शक्यता आहे. कोकणमध्ये, महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांना दोन हजार वीसचा थकीत असलेला पीक विमा मिळणार. खरीप व रब्बी हंगाम दोन हजार वीसच्या थकीत पीक विमा नुकसान भरपाईविषयी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये झालेल्या सुनवाईमध्ये न्यायालयाने दोन दिवसामध्ये रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करून पुढील दहा दिवसामध्ये परभणी जिल्ह्यातील खरीप व रब्बी हंगाम दोन हजार वीस करिता नुकसान भरपाईस या ठिकाणी पात्र शेतकरी यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा आदेश दिला आहे. या निर्णयामुळे परभणी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना येणं दिवाळीच्या तोंडावरती आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता नुकसान भरपाईसह खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार वीसचा थकीत असलेला पीक विमा देखील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीच्या तोंडावरती दिलासा. यावर्षी हिवाळा दोन आठवडे अगोदरच सुरू होण्याची चिन्हे. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी. गेल्या पंधरा वर्षातील सर्वात तीव्र थंडीची शक्यता या ठिकाणी आता वर्तवण्यामध्ये येत आहे. यावर्षी हिवाळा सामान्यपेक्षा दोन आठवडे आधीच सुरू होणार असून गेल्या पंधरा वर्षातील सर्वात तीव्र थंडीची शक्यता वर्तवण्यामध्ये आली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. गेल्या पंधरा वर्षातील सर्वात तीव्र थंडीची शक्यता आहे. पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांना देखील दिलासा. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये मंजूर झालेला ठराव शासनाकडे पाठवणार आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती पाहायला मिळत आहे. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली पाहिजे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती. पुढील दोन दिवसांमध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आर्थिक मदत जमा होणार. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचे जलनायक मयंक गांधी यांना आश्वासन पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसांमध्ये पूर्णपणे रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याची जिल्हाधिकारी यांची माहिती.
सोने तीन हजार चारशे रुपयांनी वाढले, चांदी पहिल्यांदाच एक लाख तीस हजार रुपयांवरती. सध्या जर पाहायला गेलं तर सोने आणि चांदीच्या दरामध्ये सुधारणा. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यास प्रशासनाची रात्र जागून यादी अपलोड होताच पैसे होणार खात्यावरती जमा. आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली असून त्या अनुषंगाने अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यांची या ठिकाणी यादी जाहीर झाली असून यामध्ये आता अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून सप्टेंबर महिन्याची देखील नुकसान भरपाई आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सध्या जर विचार केला तर आता अमरावती विभागातील अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदतीचे वाटप करा, मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश पाहायला मिळत होते. त्या अनुषंगाने अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं असून अखेरकार आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीएम किसानच्या एपीके फाईल्स डाउनलोड करू नका, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. कोणत्याही लिंकवरती जर क्लिक केले तर फसवणूक होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी कोणत्याही लिंकवरती क्लिक न करण्याचे सरकारचे आवाहन. बोगस बियाणे चार कंपन्यांना प्रत्येकी पन्नास हजारांचा दंड, औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय. दोन हजार अठरामध्ये पेरलेली कपाशी उगवलीच नव्हती, अत्यल्प भरपाई दिल्यामुळे पुन्हा खंडपीठामध्ये धाव, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. राज्यामध्ये एकवीस लाख शेतकऱ्यांना होणार एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपयांचे वाटप, शेतकऱ्यांना आशेचा किरण. सप्टेंबरमधील अतिवृष्टीची नुकसान भरपाई अखेरकार सरकारकडून जाहीर झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता प्रामुख्याने सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम जमा होण्यास आता सुरुवात झाली आहे.
निराधार योजनेतील नऊ हजारांवरती लाभार्थ्यांचे अद्याप केवायसी बाकी. बुलढाणा जिल्ह्यातील आधार प्रमाणीकरणाचे प्रमाण पंच्याण्णव टक्के. केवायसी न केल्यास अनुदान होणार बंद. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता अनुदानाच्या लाभासाठी ई केवायसी करण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. निराधार योजनेचे अनुदान या ठिकाणी मिळवण्याकरिता ई केवायसी करणे बंधनकारक आहे. पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर झाले. शेतकऱ्यांनो फार्मर I D आहे का? बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने पाचशे चौवेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यास मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम आता जमा करण्यामध्ये येत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील फार्मर I D काढले नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आव्हान. सोयाबीनचा एकरी चारच क्विंटलचा उतारा. शेतकरी राजा सापडला आर्थिक संकटामध्ये. अतिवृष्टीमुळे देखील शेती पिकांचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले असून आता दुसरीकडे सोयाबीनला देखील कमी दर मिळत असल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना आता सोयाबीनच्या दरवाढीची प्रतीक्षा आहे. अडचण असल्याचंच आठवतो ॲग्रीस्टॅक. बासष्ट टक्केच शेतकऱ्यांची नोंदणी. हिंगोली जिल्ह्याचे अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आता शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर अशा शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची देखील रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी असेल तरच अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात आता झाली आहे. योजनांमुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. मिळणार शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान. सरकारच्या माध्यमातून शासकीय योजनांकरिता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी नव्वद टक्क्यांचे अनुदान जाहीर करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर आता अमरावती विभागातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आली असून आता अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एकशे बासष्ट कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता दिली असल्यामुळे आता अमरावती विभागातील अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अडतीस कोटी रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे बासष्ट कोटी रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. कांदा उत्पादक शेतकरी तिहेरी संकटामध्ये, नाफेडच्या स्वस्त विक्रीचा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सध्या दरवाढीची प्रतीक्षा कायम आहे.
आता शेतकरी थेट कृषी अधिकाऱ्यांना कॉल करू शकतील. कृषी विभागामध्ये नवा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. कृषी विभागामध्ये अधिकाऱ्यांचा किंवा कर्मचाऱ्यांचा थेट शेतकऱ्यांशी संबंध हा कमी येत असतो, त्यामुळे आता कृषी विभागाचा शेतकऱ्यांसाठी निर्णय जाहीर. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या दिवाळीमध्ये सोने पासष्ट टक्क्यांनी कडाडले. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा पासष्ट टक्क्यांची वाढ झाली. आंबा फळपीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. अलिबाग येथील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागांमध्ये अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता फळ पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय सरकारला सोडणार नाही, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर करण्यामध्ये यावी अशी मागणी करण्यात आली. पुढील दोन दिवसांमध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार अखेरकार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असून आता दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार असल्याचे सरकारने सांगितले होते. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा प्रकारे वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.